एक गंभीर पण अत्यंत गरजेचा आणि महत्त्वाचा विषय म्हणजेच भारतीय स्त्रियांमध्ये वाढत जाणाऱ्या कॅन्सरचे प्रमाण. आपले दैनंदिन आहार आणि फ्रीजमध्ये साठवून ठेवलेल्या पदार्थाचा आपल्या आरोग्यावर होणारा परिणाम याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी, आपण पाहत आहात Viral Charcha. भारतातील महिलांमध्ये कर्करोगाचा प्रसार झपाट्याने वाढतो आहे. अमेरिकन आणि जागतिक आरोग्य संस्थाच्या अहवालानुसार देशात दर लाख महिलेमागे सुमारे एकशे तीन महिलांना कर्करोग होतो आणि हा आकडा दिवसेंदिवस वाढत आहे. महाराष्ट्रात काही काळापूर्वी करण्यात आलेल्या आरोग्य तपासणीत चार कोटींपेक्षा जास्त महिलांना तपासलं गेलं होतं. त्यापैकी बावन्न हजाराहून अधिक महिलांना कॅन्सरची शक्यता होती, जी खूपच चिंताजनक बाब होती. या रुग्णांमध्ये स्त्रियांचं प्रमाण पुरुषांच्या तुलनेत अधिक होतं आणि कॅन्सरमुळे मृत्यू देखील स्त्रियांमध्ये वाढत आहे. बऱ्याच घरामध्ये एक विचित्र पण सामान्य प्रथा आहे. आपण फ्रीजमध्ये अर्धवट खाल्लेली जुनी फळं, दूध, ताक, मसाले, सुखामेवा, लोणचे, पापड सगळं काही एकसोबत ठेवतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या थोड्या करून साठवलेल्या अन्नामुळे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात? आजच्या आधुनिक जीवनशैलीत महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण झपाट्याने वाढत आहे. ब्रेस्ट कॅन्सर, गर्भाशयमुखाचा कॅन्सर आणि अंडाशयाचा कॅन्सर हे आजार सर्वाधिक प्रमाणात आढळत आहे. यामागे असंतुलित आहार, हार्मोनल इम्बॅलन्स, प्रदूषण, ताणतणाव, रात्रपाळीचं काम, धूम्रपान व मद्यपानासारख्या सवयी तसेच उशिरा लग्न किंवा मातृत्व हे कारण असू शकतं. दुर्दैवाने अनेकदा सुरुवातीला लक्षणांकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यामुळे रोग उशिरा लक्षात येतो आणि उपचारही अधिक गुंतागुंतीचे होतात. यामुळे शारीरिक त्रासासोबतच मानसिक ताण, कुटुंबावर आर्थिक ओझं आणि सामाजिक भीती निर्माण होते. परंतु या अंधारातही काही उदाहरणं आहेत की जे आशेचे किरण दाखवतात. सोनाली बेंद्रे, मनीषा कोईराला, ताहिरा कश्यप, महिमा चौधरी, किरण खेर, मुमताज यांनी कठोर उपचार, किमोथेरपी आणि मानसिक धैर्याच्या जोरावर कॅन्सरवर मात केली आणि आज समाजासाठी प्रेरणादायी आदर्श ठरले आहेत. त्यांच्या प्रवासातून हे स्पष्ट होतं की कॅन्सर म्हणजेच आयुष्याचा शेवट नाही, तर जागरूकता, वेळेवर निदान आणि उपचारांच्या मदतीने त्यावर मात करणं शक्य आहे. काही वेळा असंही ऐकायला मिळतं की फ्रीजमध्ये साठवलेल्या अन्नाचा परिणाम कॅन्सर निर्माण करू शकतो. पण तज्ज्ञांनी स्पष्ट सांगितलं आहे की फ्रीजमधील अन्न आणि कॅन्सर यामध्ये थेट वैज्ञानिक दृष्टीने काहीही स्पष्ट नाते नाही. काही अन्नपदार्थ जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यावर बॅक्टेरिया वाढू शकतो, ज्यामुळे अन्न खराब होऊ शकतं आणि त्यामुळे इतर आजार होण्याची शक्यता वाढते. म्हणून अन्न साठवताना काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. वेळेत ते वापर करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कॅन्सरपासून बचावासाठी फक्त अन्न साठवणूक नाही, तर संपूर्ण जीवनशैलीत बदल अनिवार्य आहे.
कॅन्सरचा धोका वाढत आहे हे सत्य आहे, पण योग्य काळजी आणि जीवनशैलीत बदल केल्याने आपण स्वतः संरक्षण करू शकतो. फ्रीजमधील अन्न योग्य पद्धतीने साठवा, ताजं खाणं खा आणि वेळेत वैद्यकीय तपासणी करत राहा. जर या माहितीने उपयोग झाला असेल तर आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचे काय विचार आहेत याबाबत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Viral Charcha.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.